महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात हृदयविकाराच्या धक्क्याने आज पहाटे तीन च्या विजय वडेट्टीवार यांनी मनोहर जोशी यांच्या निधनावर दुःख व्यक्त करत त्यांनी केलेल्या कामांचे कौतुक केले आहे त्यांच्या बरोबर काम करण्याची संधी बरीच वर्ष मला माननीय मनोहर जोशी साहेब सरांच्या बरोबर आले सर म्हणून सर्व शिवसेनेला ते त्यावेळेस परिचित होते सर म्हटलं की मनोहर जोशी सर तर हेरमास्तर सारखी त्यांची भूमिका असायची जेवढे मनोहर सर जोशी सर शिस्तीचे कडक तेवढेच आतून मात्र मनोहर जोशी सर कोमल हृदयाचे म्हणून त्यांची होती तर बाळासाहेबांच्या बरोबर निष्ठेने प्रामाणिकपणे आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी निष्ठा आणि सेवा कायम ठेवलेली सरांच्या बरोबर मला खूप वर्ष काम करायची संधी मिळाली कारण मी एकोणवीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचा शिवसैनिक आणि मी जिल्हा प्रमुख म्हणून अठ्ठ्याऐंशी मध्ये काम केल्यानंतर सरांची पहिली ओळख झाली आणि त्यांच्या अनेक सभा आम्ही घेतल्या ते नेहमी बाळासाहेबाला म्हणायचे की विजयला आमदार करावं लागेल असं बाळासाहेबांना नेहमी सर सांगायचे तर मी म्हटलं सर मला काही आमदार होता येत नाही कारण माझा जिल्हा गडचिरोली हा रिझर्व आहे सेलूर ट्राईबसाठी त्यामुळे तुला आमदार करणार म्हणजे करणारच असं ते गंभीर मला म्हणायचे आणि त्यांनी मुख्यमंत्री असताना एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मला विधान परिषदेवर आमदार म्हणून बाळासाहेबांच्याकडे त्यांनी माझी शिफारस केली आणि अठ्ठ्याऐंशीला मी आमदार झालो परंतु पंच्याण्णवला सरकार आल्यानंतर विजय तुला आमदार होता येत नाही पण तुला मी मंत्रीपदाचा दर्जा देईन असं ते म्हणाले आणि त्यावेळेसच्या महामंडळाच्या यादीमध्ये पहिलं नाव महामंडळाच्या यादीत माझं सगळ्यात वर नाव होतं एक नंबरवर आणि मला वनविकास महामंडळाचा अध्यक्ष एकोणीसशे पंच्याऐंशी साली सरांनी ते मुख्यमंत्री असताना मला पंच्याण्णव साली एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांना मला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस महामंडळाचा अध्यक्ष बनला हा माणूस म्हणजे अत्यंत मृदभाषी आणि अभ्यासू अत्यंत विद्वान म्हणून राज लोकसभेपर्यंत त्यांची अध्यक्ष होण्यापर्यंतची आणि त्यांच्या काळामध्ये झालेली कामं विशेष करून मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना जे काम वेळेत पूर्ण करणारा मुख्यमंत्री वेळेवर जाणारे मुख्यमंत्री म्हणून अशी त्यांची खाती होती खूप कामं सांगता येईल खरं तर त्यांच्या काळामध्ये ज्या कामांचा उल्लेख मुद्दाम म्हणून करता येईल की फ्लायओव्हरची जे जी निर्मिती झाली गडकरी साहेब बांधकाम जरी मंत्री होते तरी कल्पना ही त्यावेळेस त्याला साकार करण्यासाठी मनोहर जोशी सरांचीच कृपा आहे तो असेल पुणे एक्सप्रेस वे असेल त्या काळामध्ये झालेले मुंबईतले फ्लायओव्हर असतील नागपुरातले फ्लायओव्हर काही ते सरांच्या काळात झालेले ते मुख्यमंत्री असताना झालेले पण मला अत्यंत दुःख आहे की या की आज सर आमच्यात नाहीत पण एक शिक्षण क्षेत्रातील उत्तम कामगिरी करणारे प्रशासक म्हणून प्रशासनामध्ये अभ्यासवृत्तीनं जरप ठेवणारे आणि आ, एक उत्तम आ, मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद आहे एक समर्पित जो एक नेतृत्व लागतं तशा प्रकारची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांची मुख्यमंत्री आहे अशा नेत्याला महाराष्ट्र आज मुकला आहे ती भरून निघणारी पोकळी कधीच भरून निघणारी पोकळी आहे मी त्यांना माझ्यातर्फे माझ्या कुटुंबातर्फे आणि आमच्या पक्षही करते श्री सरांना आम्ही श्रद्धांजली मारतो